दिवाळी निमित्तानं बाजारपेठेमध्ये खरेदीसाठी ग्राहक रस्त्यावरती उतरलाय. बाजारपेठा तुडुंब भरून वाहत आहेत. मात्र बाजारपेठेमध्ये एक नवं चित्र पाहायला मिळत आहे. बाजारपेठेमध्ये ग्राहकांनी चायना मालाला बहिष्कार टाकून स्वदेशी मालाची मागणी दुकानदारांकडे केली आहे. बाजारपेठेत दिवाळी खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. पारंपरिक आकाशदिवे, चांदणी, सर्कल अशा वस्तूंना मागणी वाढती आहे. तसेच अनेक प्रकारचे फॅन्सी आकाशदिवे खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी गर्दी केल्याचं दिसून येत आहे. मात्र चायना मालावरती सर्वत्र बंदी घालून स्वदेशी माल खरेदी करण्याकडे नागरिकांचा कल दिसून येतोय.
आता तुम्ही या स्टॉलवर जर बघितलं असाल तर पारंपरिक पद्धतीनुसार ते फॅशनेबलपर्यंत, चांदणीपासून ते सर्कलपर्यंत हे सर्व आकाशदिवे इथं या स्टॉलवर ठेवलेले आहेत. आणि चायनीजचा एकसुद्धा आकाशदिवा या बाजारात सर्वांनी बहिष्कार घातल्यामुळं ह्या पारंपरिक जे आकाशदिवे आहेत त्यांनी चांगली मागणी आहे आणि तसेच लोकही खुशीनं नेतात, कारण ते बघायला गेलं तर चायनीज एक यूज अँड थ्रो आहे.
लोकांनी घेऊ नये अशी पण मी विनंती करतो सगळ्यांना. लोकांच्यामध्ये जागृती भरपूर निर्माण झालेली आहे आणि जे वापरायचे ते भारतीय वापरा लोकांनी, अशी माझी विनंती. पारंपरिक वापरा. व्हरायटी सर्व प्रकारची फॅन्सी व्हरायटी आपल्याकडे आहे आकर्षक आणि सर्वांना परवडेल अशा रास्त किमती आहेत इतरांपेक्षा.